नमस्कार मी डॉक्टर करण दहावारे निसृत्या तज्ञ लातूर जिल्ह्यातच प्रथमच मोठा आयुर्वेदिक झाला आहे आपल्या नाव आहे श्री महालक्ष्मी निसृत्या केंद्र आयुष आयुर्वेदिक औषधालय दवाखाना मुरुड तालुका जिल्हा लातूर आपल्या दवाखान्यामध्ये शरीरामधल्या प्रत्येक आजारावर विला जोर उपचार केला जाईल जस की बीपी व रक्तपात्र होण्याची गोळी शंभर टक्के सुट्या शुगरवरील गोळ्या व विस्फूलन शंभर टक्के शंभर टक्के बरा होईल सर्व प्रकारच्या मनकेचे आजार शंभर टक्के बरा होतील उन्हाट गुडगेदुखी शंभर टक्के बरे होईल महिलांचे सर्व आजार प्रकारचे आजार सर्व प्रकारचे मूळभेदिस्ट्रॉपी हृदयाचे आजार लिव्हरचे आजार अपंगा नंतरचे अपंगत्व मतिमंतता जनमत अपंग सर्व प्रकारच्या वाती चिटपटिक्स गुडघेदुखी कंबर दुखी लैंगिक समस्या सायटिका व इतर आजार अधिक माहितीसाठी व आयुर्वेदिक पद्धतीने उपचार घेण्यासाठी व आपल्या आयुष्य वेदनामुक्त जगण्यासाठी त्यावश्य आपल्या केंद्रात भेट द्या धन्यवाद